काम करी दाम वेड्या, काम करी दाम, काम करी दाम वेड्या, काम करी दाम. या कवडी दमडी पायी कुणी जाळून टाकी गाव, या कवडी दमडी पायी कुणी जाळून टाकी गाव. काळीज भरलं श्रीमंतीना, काळीज भरलं श्रीमंतीन, दुनिया करे सलाम रे. काम करे दाम वेड्या, काम करी दाम, काम करे दाम वेड्या, काम करी दाम. आता हे जुनं असल्यामुळं ऐकायला इतकं बरं वाटणार नाही, कारण ते मला त्या सिनेमाचं नाव बी आहे ना. <laughs> आता ती तुम्हाला तसली ती झिंगाट ऐकायची सवय लागलेली, धाड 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 धाड. आता हे कधी पेटल्यासारखं कळायचं, पण याची गरज आहे. काय म्हणतात महाराज? काम करी दाम वेड्या, काम करी दाम. हे कलियुग आहे. पैशाशिवाय काम होणार नाही आणि तरुणांनी ऐदी बनून चालणार नाही. ही तरुणांना उत्तेजन आहे, हो, चांगल्या कामगारांना ही स्फूर्ती आहे आणि ही वस्तुस्थिती धर्मातली आहे. पैशाशिवाय चालणार नाही. कल्पना करा, आता मी एवढा तुम्हाला तानू तानू बोलतोय आणि एस टीनं निघालो कंडक्टर म्हणला साळुंके महाराज काय तिकीट, त्याला जर सांगितलं अय पन्नास वर्ष झाला कीर्तन करतोय, कोणाला तिकीट मागतो, तो म्हणणार तू सप्त्यात जा, इथं तिकीट काढ. एसटीत पैशाशिवाय चालणार नाही. संसार करायचा आहे, पैसा हवा आहे. परमार्थ करायचा आहे, ज्ञान हवा आहे. म्हणून ज्ञानाशिवाय परमार्थ नाही आणि धनाशिवाय संसारात किंमत नाही मित्रांनो. आणि म्हणून तो धन हो दिलं की मग मात्र काम नडत नाही. काम करी दाम वेड्या, काम करी दाम. आमचे आबा गृहमंत्री असताना आर आर पाटील, एका शेतकऱ्यानं आपल्या मुलाला आणलं आणि तो मुलगा भरतीसाठी तिथं गेला. हो, गेल्यानंतर फक्त पाऊण इंच उंची कमी पडली, बाहेर काढला आणि पोरगा रडायला लागला, साहेब तुम्हाला द्यायला पैसे सुद्धा मी कर्ज काढून आणलेत, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, गरीबाचा पोरगा आहे, मला नोकरीची गरज आहे. साहेबांनी सांगितलं आउट, हो बाहेर. बाहेर गेल्यानंतर पोरग पुन्हा रडायला लागलं, का? तीन दिवस झालं उपाशी आहे मी या भरतीसाठी, भरतीसाठी तीन दिवस झालं उपाशी आहे मी आणि लोकांचे पैसे काढून आलोय, आता मी भरती होऊ शकत नाही, मी काय करू? पोरग मोठ्यांना रडायला लागलं. ज्या अधिकाऱ्यानं बाहेर काढलं तोच अधिकारी तिथं आला आणि त्याला सांगितलं, का रे चांगल्या घराण्यातला दिसतोस, रडतोस का? तो म्हटला उंची कमी पडली. रडल्यानं उंची वाढते का? काय करू? डोक्यावर बंडल ठेव, उंची वाढते. नाही कळलं तुम्हाला? सगळं कळतंय, लय हुशार आहेत तुम्ही. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला.